नागा पोलीस स्टेशनला परवा मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता पल्सर मोटरसायकल चोरी केली होती त्याचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे पी एस आय समध बेग आणि पोलीस अंमलदार गणेश बोरनारेने आकाश सोनवणे यांना माहिती मिळाली की हा मोटरसायकल चोरी करणारा चोरटा आपल्या परिसरात येणार आहे त्यांनी सापाड लावून त्याला पकडले असता त्याच्या ताब्यात जी मोटरसायकल मिळाली त्या मोटरसायकलबाबत मुंबई नागा पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल आहे तसंच त्याला पुन्हा त्यांनी आणखी कुठे चोऱ्या केल्या याबाबत विचारपूस करता त्याच्याकडून आणखी तीन मोटरसायकली आम्ही जप्त केलेली आहे त्यामध्ये एक मोटरसायकलबाबत आडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे आपल्या नाशिकसह दुसरे दोन मोटरसायकलचे डिटेल्स अद्याप मिळाले नाही आणि ते कुठून चोरले त्याबाबत अजून सांगत नाही तर त्याला आम्ही आज मान्य न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास करीत आहोत आणखी चोरीचे गुन्हे त्याच्याकडून निवडकीस येण्याची शक्यता आहे पुढचा अपडेट आम्ही आणखी पोलीस कस्टडीच्या तपासानंतर आपल्याला दिलो सर मागचा आरोपी आहे त्याचं नाव आहे तौफिक हसन शाह आपल्या आसाममध्ये समोर आहोत भरतनगरला तर त्या चोरीची त्याला यापूर्वी सवयचं आहे तो आणि खातेदार आहेत का याबाबत पण तपास करायचा आहे सर पुढं विकलं होतं गाड्या नाही त्यांनी ह्या गाड्या त्याच्याजवळच आहेत आणि त्याच्या आणखी सत्यता आहेत का हे आपल्याला शोध घेणं चालू आहे थँक्यू